बस. हो चला.
अरे काढायला लागेल.
असं आडा धर, आडा वरून धरू.
आडा छान फोन.
इकडं बघ, दाखव इकडं, वर दाखव इकडं. मन हॅपी होली मन.
Happy Holi.
Happy Holi friends.
Happy Holi.
तुला खायचं का मवळ? मवळ खायचं तुला? मामाला मवळ कुठे म्हणा, पिक्चर मामाला.
मावा कुठे?
ते तिकडे बाबा आणि मग
चलो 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 चल.
ते कुठे मावा?
ते कुठे?
ते ते
इथे का?
हात कर.
लगेच बघू आपण.
ते
तू नको येऊ, तू येऊ नको इकडं, तू येऊ नको. इथं मोहळ आहे, दिसणार नाही इथं. समोरच कॅमेरा काढावं लागून.
कुठे?
असं जवळ नाही त्याच्या.
जाऊ दे, आपण हेच काम करू पाच मिनटं ना.
फाय
कुठे बटरफ्लाय?
ती
ती ती ती ती ती ती ती ती
बटरफ्लाय बटरफ्लाय ती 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 ती
बटरफ्लाय बटरफ्लाय कुठे?
ती ती
ती येत नाही इकडं.
आणि हाय बटर
बकरी जनली आलेली आहे छोटी. दोन पिल्ले दिले, दोन बोकडे, त्यांना घास खायला. चाललं घेऊन घरी. ते मामा घास काढतोय ना, स्वराज मामा घास काढतो. आपण बटरफ्लाय दाखवा. हे बटरफ्लाय गेली गेली गेली. स्वरा ऊन लागतं का रे स्वरा? ए स्वरा,
पाणी प्यायचं येऊन
पाणी नाही इथं.
पाणी पिऊन येऊ ना.
तुला म्हणलं येऊ नको शेतात. लागली ताण. किती ऊन पडलं बघ ना, मला तर ऊन लागलं बाई.
त्याला ना मग गावाला.
कुठं गावाला जायचं का?
हं चला मग गावाला.
बरं चला मग. <laughs>
चला मग गाडी.
चल ना मग. ते बटरफ्लाय बघ ना तू, किती बटरफ्लाय तिथं, तिथं बटरफ्लाय, इथं बटरफ्लाय.
कुठे बटरफ्लाय?
हे काय इथं?
कुठे बटरफ्लाय? दोन दोन सगळे बटरफ्लाय कुठे?
दोन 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 तिकडं दोन दोन आहे
सगळे बटरफ्लाय कुठे आहे?
तिकडं.
पप्पा लवकर आणा.
लवकर आणा आणा आणा.
तू ये बरं इकडं, इकडे इकडं तू ये इकडं, इथं का आणू तू नको येऊ.
हा इथे थांबा, इथेच उभा राह, तिकडे येऊ नको.
दाखव कसं होतं.
बारीक काडी ही घेऊन ही इकडे ही बरं का, ही लंबी चांगली.
तू नको येऊ इकडं,
तू तिकडं थांब, मासा चावण तिकडं जाय पलकड, तू डसन दे तिकडं जाय.
तुला डसन
आम्ही तिकडं आणतो, तुझ्याकडे आणतो आम्ही. हा त्याला काय होत नाही, ते राहू दे. ही काडी आलकडे,
धक्का लागेल ना त्याला, कांदा सगळं फुटून देऊ. इकडे काढ लागेल वरची.
अरे ती काडी एक गेली.
बस कसं लांब आहे,
करू पण
काढून थोडी विस्तार तिकडे तुझ्यावर आणतो ना मी. सोडत नाही कांदा रे, थोडंच कांदा त्याला.
हा हा थोडंच
नको येऊ. हे बघ माशा बघ किती मोठे हे बघ.
हे पाय माशा पलीकडे जाय, तिकडे जाय, तो इकडे येते काय तिकडं, आम्ही येतो तिकडं. आत्ता बसलेला आणि ते
हो डबा घे भाई का इथं कनी गिनी आहे का नाही का?
हा हा फुटू देऊ नका त्याला, गळत नाही तो घरा लोक पण.
नाही का असते बंद पोळी पोळी सगळं का
नाही नाही हा पोळी टाकून काढून पोळी आला निघत असते खालून,
बस. हो चला
काढायला लागल.
असं आडा धर, आडा उरून धरू.
आडाच आणि फोन
बस बस कर
मावर
मावळ. आता छोरा मावळ खाणार आहे गोड गोड. तुला देऊ खायला मी, तुला देऊ खायला गोड गोड.
गोल गोल
इकडे इकडे बघ. हां माशी काळी बघ, गोड एक बघ मला सांगा.
गोडे
गोड आहे किती? गोड आहे किती? गोड आहे अजून खायचं
घरी गेला खा, फुटलं तर गळून दे.
ते काय तुझ्या हातात ऊस आहे का? त्याला ऊस म्हणते का?
कणीस म्हण कणीस
बाजरी आहे ती, बाजरी.
बादे
हे काय?
तो चलो घरी चलो चलो. बाय कर यांना, बाय कर, बाय. चलो. दाखव
ए,
गोड आहे का किती?
तुम्ही या खायला, खायला या ना.
या मग खायला तू. चला मग खायला या.
द्या खायला लवकर.
हळून आतलं आवाज.
फक्त एवढा निघाला. छोटा मामा, छोटा मामा हे पलीकडे छोटा मामा आहे स्वराचा. हे हे पण छोटा मामा, याच्याने एक मोठा. याचं नाव काय स्वरा?
मामा मोठा.
याचं नाव काय?
काय?
कार्तिक. तू दाखव, दाखव, सांग ना काय घेतलं बाळाला तू.
नाही बॉटल.
बाळाला काय घेतलं?
ते बॉटल.
बाळाला काय घेतलं सांग.
ते पाहिजे.
बाळ काय केलं आजीबाईनं बाळासाठी?
बा हा आजीबाईनं बाळ्या केल्या, बाळ्या केल्या पत्रुडाला माझ्या.
दाखव. हा, पत्रटाला बाळ्या केल्या.
हा माझ्या.
बर,
हा बाळ्या केल्या, तिच्या आजीनं वाळे केले.
ज्याच्याने वाळे केले असे वाळे, हे वाळे.
हा हा
बाळ्या दाखव, बाळ्या दाखव पूजा.
काढ ना त्याची डबी काढ ना.
बेसन काढा.
बैल काढ ते तिकडे बघ.
नाही ते ते राहील ना.
मला चल बाई चलून पाहिलं मग निघले म्हणा. घेतलं म्हणा पाहिजे आधार कार्ड
दाखव
धरा
काढ्या म्हणा.
दाखव
थांबा ना.
आधार कार्ड काढ म्हणायचं बाई आता पिशीत राहतेच म्हणा. हम्म हम्म दाख
दाखव ना,
त्या हातात घ्या ना, नाही तर झाकणात घ्या.
दिसतात.
दाखव. असं जरा असं हाताने उचलून बोटात. बर, दिसते त्या बारीक. जसं झाड बनवायचं ना तसं
झाड आता थांब आजूक आल्या करीन सुख मागा मला करीन बस त्याचा आशीर्वाद
पोरग झाल्या
फरक झाल्यावर.
राहा.
बर, तुम्ही बसा ना आत्याबाई निघून
हा
लय बापले
बस.
या ना मग. काय होतं आत्याबाई?
हा आत्या बाई आज दोन पंजा पंजाचा फोटो.
आत्या बाई.
पंचा पंचा
हा मग पंजा पंजाचे ना बाबा आम्ही काय करा मग.
पंजा पंजाचा पंजा पंजाचा फुटू गो बाय.
हा
थांब बापा,
त्या आत्याबाई आहेत पलीकडे.
हा
सरला बोलायचं ना इकडे.
मी म्हणून गेलेत मग ध्यान लावू दे बरं बाई. ते हाव हाव आज ध्यान लावू दे बरं बाई.
आजीबाईच्या गप्पा
तसा धरा, तसा धरा.
हा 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 खरंच ना जरा ध्यान तशी बरोबर दिसते त्याच्यात.
नको.
तशा तशा थांब बाई, थांब बाई, बाई बाई, थांब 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 थांब. हां जमले, हा बरोबर आहे.
असं असं
हा असं. हां हां हम्म.
ते चाललं खाली.
चालल्या खाली त्या.
हां हां
हां बर, गप्पा सांग बाई तिला, बस झालं.
असं वर धरा तुम्ही जर
चाल. काय बाई, काय करते तू?
तिला गप्पाच पाहिजे.
काय करती, खेळते तू?
हम्म.
चला आपल्या घरी सालपाच्या घालत आता. बस झालं मामाची इथं आता. आता नको मामाची इथं आता, नको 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 आता, हो नको हा चला चला आपल्या घरी आता.
मस्त गप्पा सांगायची बाई. काय नाही ठेवायचं तिचं?
तुम्ही सांगा काय नाव ठेवायचं.
चला.
काय नाही चांगलं.
अनुसया नाव, अनुसया,
चांगला विचार करून सांगा काय नाव ठेवायचं.
बर बर.
अनुसया. साखरपान वाटून तालुक्यातल्या बाईचं नाव पाड्याला.
अनुसाया, आजी म्हणते अनुसाया ठेवायचं. अनुसाया नाव जुनं झालं आता.
हा अनुसया नाव.
त्याच्यात गिफ्ट दिलं एवढं मोठं गोणी भरून
भूस दिले का गिफ्ट दिले?
<laughs> गिफ्ट दिलं,
भूस यायला खायला दिलं का? यायला खायला भूस दिला गिफ्ट.
दूध दिलं, हे ताक दिलं, दूध दिलं एवढं. लवकर खोल पाड मी पटकन.
पाहून चाल.
परत दाखव मी काय दिलं खायला तर.
ते दाखवते ना. ते त्याला घास खायला गेलेला.
त्या कोणीत काय पलीकडे दाखव.
हे भूस.
हम्म. आपल्या सोनीला, आपल्या सोनीला खायला. कुठे पिल्ले?
अरे
हे पिल्ले दोन दोन
घ्यायची का पण न्यायची का न्यायची?
हे खायला टाकलं का? तास दोन्ही बोकडेचे मम्मी.
हम्म.
किती वाजता काल?
तू गेला अर्ध्या घंट्याला. तू घरी आता दुखत होत ना तिचं माग मागच नव्हतं का मग काल तुझं?
बर. ए शिव, ए शिव, शिव, हा लोक थांब त्याला. शिव.